हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जरी नवीन असला तरी आपली सुरुवात ही दिवसाची चहानेच होते. तर जेव्हा आमचा गॅस संपतो त्यावेळेस आम्ही काय करतो, कसा स्वयंपाक ॲडजस्ट करतो ते आता तुम्ही पहा. तर या इथे शेगडीवर पहिला चहा करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर लगेच त्याच्यावर कुकर लावून घेतला भाजी करण्यासाठी. तर आता छान असं वातावरणसुद्धा होतं सकाळचं, चिमण्यांचा चिवचिवाट आणि प्लस चहा, तर खूप छान असं वाटत होतं सकाळी. त्यानंतर मला या इथे करायचं होतं हुलग्याची भाजी. तर त्यासाठी एकीकडे कांदा तळत ठेवला होता, तसेच भाजीसुद्धा करून घेतली आणि आता त्यानंतरनं चपात्या करायला घेणार होते. जसं की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओ मध्ये म्हटलं होतं की आम्ही साफसफाई काढली आहे घराची, तर मी बाकीचा स्वयंपाक करस्तोवर गोधड्यासुद्धा धुवून झाल्या. आता माझा इकडचा जो पोर्शन आहे तो साफ करायचा राहिला होता, परंतु त्याच्या आधी हा किचन साफ करून घेतला. आणि आमची ते असं होतं की कितीसुद्धा साफसफाई केली तरी घर आमचं रस्त्यात म्हणजे चौकात असल्यामुळे खूप धूळ येते आतमध्ये. तर आता हे व्यवस्थित साफसफाई करून झाल्यानंतर बाकीच्या कामांना पुन्हा सुरुवात केली. तर आता जी भांडी मी घासायचं म्हटलं होतं तर त्यातले सुद्धा काही कप्पे माझे घासायचे राहिले होते. दोन दोन कप्पे मी जे घासत होते त्यातले हे दोन कप्पे आजसुद्धा मी काढले. आणि या इथे चालू पाणी असतं त्याच्यामुळे त्यात काम करायला काही वाटत नाही, किती भांडी आणि किती धुणं असलं तरी. आणि हे पाणी वाया न जाता पाठीमागे जे शेतात आमचं पीक आहे तिथेच जातं, म्हणजेच मशीनना केलेली जी मका आहे तिथंच हे पाणी जातं. तर या इथे माझी भांडी वगैरे घासून झाली होती. त्यानंतर जी कपडे असतात म्हणजेच बेडशीट किंवा सोफ्यावरच्या ज्या खोळी वगैरे ते सुद्धा काढलं होतं. तर अशा पद्धतीने खूप असे कपडे धुवायला होते. आणि जसं की मी म्हटलं जसं पाणी चालू असतं, समजा घेऊन जर कपडे धुवायचे म्हटलं तर खूप कंटाळा येतो, पण असं चालू पाण्यात किती पण कपडे असले तरी काही वाटत नाही. आता जी साफसफाई राहिली होती ती म्हणजेच हॉलची, तर तीसुद्धा करून घेतली. आणि आपला चॅनल जो आहे तो डेली ब्लॉगचा आहे, त्याच्यामुळे माझे जे व्हिडिओ येतात ते दिवसाआडच येतात खरं तर म्हणायला गेलं तर, कारण की दुसरा एक चॅनल आहे आपला ओनली रेसिपी म्हणून, तेथे पण मी एक दिवसाआड व्हिडिओ टाकते आणि या चॅनेलवर पण.
तर हे असं मोठं तळं आहे, तिथे सकाळी गोधड्या वाळत घातल्या होत्या. आता त्या मला आणायच्या होत्या, कारण की त्याच्यावर जाणं आणि येणं खूप मुश्किल होतं माझ्यासाठी. तर मी 4 ते 5 चक्रांमध्ये या गोधड्या काढून आणल्या. आता याच्या घड्या करून ठेवून द्यायच्या. आणि संध्याकाळची वेळ झाली की पुन्हा आपली चहाची तयारी, कारण की माणूस कितीही बिझी असला किंवा काही असला तरी त्याला पहिलं खाणं पिणं हे लागतंच. तर हे पहा किती छान अशी दुधावर साय साचलेली आहे किंवा मलई. हे आपलं घरचं दूध आहे म्हशीचं, तर छान अशी मलई मी आता त्याचं तूप करण्यासाठी काढून घेत आहे. आणि संध्याकाळचा प्रॉब्लेम म्हणजे लाईटसुद्धा गेली होती, त्याच्यामुळे छान असा चुलीवर चहा करायला ठेवला. चहासुद्धा झाला. त्याच्यानंतर न केली होती ती म्हणजेच कढी. तर हे दहीसुद्धा घरीच केलं होतं, त्याचीच ही कढी आहे. तर स्वयंपाकामध्ये आजचा मेनू होता कढी, मस्तपैकी बाजरीची गरमागरम भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी. तर असा हा आजचा छोटासा आणि आपला नेहमीचाच व्हिडिओ होता. आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.